मुलांचा शिक्षणाकडे कल वाढवा यासाठी राज्य शासनाने इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून मध्यान्ह भोजनाची योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना दुपारचे जेवण देण्यात येते, तर त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना सोबतच आठवड्यातील एक दिवस अंडी, केळी, दूध असे इतर पूरक पोषक आहार देण्यात यावे, असे निर्देश शिक्षण विभागामार्फत प्रत्येक शाळेला देण्यात आले. परंतु या नियमांना बगल देण्याचं काम गोंदिया शहरातील डॉक्टर आंबेडकर विद्यालय करीत असल्याचं निदर्शनास आले आहे. पाहुयात यावरचा हा Vidarbha TVचा विशेष रिपोर्ट.
8-15 दिवस झाले आम्हाला जेवण नाही मिळाला ना. आतापर्यंत आम्हाला अंडा कढी कधी नाही मिळाली.
नाही, आम्हाला 2 हप्त्यापासून जे अंडे कढी आणि जेवण नाही भेटलं आहे आणि कधीच अंडे कढी पण नाही भेटले आहे.
या पहिले जेवण भेटत होतं?
हो, 1-2 हफ्ते पहिले भेटत होता.
आणि त्याच्यानंतर मग?
त्याच्यानंतर नाही भेटलं.
2 हफ्ते झाले नाही मिळत आहे ते जेवण.
अंडी कढी?
कधी मिळालीच नाही.
बोल, अंडी कढी कधीच नाही.
आजपर्यंत कधी मिळाली नाही अंडी कढी.
मागील महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये 16पासनं तर 29पर्यंत नाही दिलं आणि आता हे जे 2-3 दिवस आहेत तेही म्हणजे नाही देण्यात येत आहे, कारण सर अकाउंटचे पैसे आलेले नाही आहेत. आणि खरं तर माझा व्यवहार आहे की मी लेखाजोखा पाहायला पाहिजे, पण जाणून बुजून माझ्यावर ते काम सोपवलं जातं बळजबरीने. पण तरीही अकाउंटमधून पैसे आणले असते तर एखाद्या कर्मचाऱ्यांनी म्हणा किंवा मी म्हणा सिलेंडरची व्यवस्था करून अंडी केळी दिलेली असती. म्हणजे जवळपास आता 15 ते 20 दिवस.
सिलेंडर नसल्यामुळे मेन कारण?
हो, आणि अकाउंटमधून पैसे नसल्यामुळे अंडी केळी नाही देत आहेत. नाही, अकाउंट हो सर, म्हणजे मागील एक वर्षापासून जे अकाउंटमध्ये पैसे आहेत ते काढण्यात आलेले नाही आहेत सर.
आणि जोपर्यंत अकाउंट सुरू नाही होणार तोपर्यंत मुलांना पोषण आहार मिळणार नाही?
नाही, नाही मिळणार सर, कारण अंडी केळीचे पैसे तिथेच आहेत. आणि शिवाय सर, समजा आपल्याकडून आपण सिलेंडरसाठी पैसे दिले तर मग हा अधिकारही मुख्याध्यापकांचा आहे की त्यांनी समजा व्यवस्था केली सिलेंडरसाठी तर कदाचित निदान जे धान्य आहे त्याचं जेवण आपण देऊ शकतो.
तर याबद्दल मला निश्चित माहिती नाही, परंतु 15 दिवसाहून जास्त कालावधी झाला की विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार मिळत नाही आहे आणि अंडी केळी तर आजपर्यंत कधी बघितली नाही आणि ती विद्यार्थ्यांना वाटपसुद्धा करण्यात आली नाही.
काय सांगता, कोणाची चुकी असेल यात?
सर, याबद्दल जो प्रमुख असेल, प्रमुखांचीच चुकी असेल.
कारण की पोषण आहाराची व्यवस्था आहे ती प्रमुखाची जबाबदारी असते, परंतु आम्ही काय करणार, आम्ही शिक्षक आहोत. त्यामुळे विद्यार्थी आम्हाला विचारतात की सर आज जेवण मिळालं नाही, जेवण मिळालं नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनासुद्धा आम्ही सांगतो की आम्ही काही करू शकत नाही, तुम्ही विचारा मुख्याध्यापकांना काय आहे काय नाही. म्हणून आज आता विद्यार्थी संख्या पण सर कमी दिसत आहे, कारण ग्रामीण भागातून आपल्याकडे विद्यार्थी येतात आणि त्यांनासुद्धा जेवण मिळत नसल्यामुळे त्यांची खूप.
सर, पोषण आहार न मिळण्यामागचं कारण म्हणजे यापूर्वी जे अध्यक्ष आणि मुख्याध्यापक मिळून जो अकाउंट बनलेला आहे त्यांचं त्या ठिकाणी संयुक्त अकाउंट बनल्यामुळे दोघांची सिग्नेचर पाहिजे आहे पैसे काढण्यासाठी. परंतु या ठिकाणी नवीन आलेले जे नव्याने नियुक्त झालेले अध्यक्ष आणि मुख्याध्यापक यांच्यामध्ये समन्वय नसल्यामुळे किंवा त्यांची त्या ठिकाणी KYC न झाल्यामुळे त्या ठिकाणचा अकाउंटमधला पैसा काढता येत नाही. यामुळे आमच्याकडे पोषण आहार पूर्णपणे बंद आहे.
किती दिवस झाले बंद आहे?
याला जवळपास आता 10 ते 12 दिवस झालेले आहे.
अकाउंटमधून व्यवहार कधीपासून होत नाही आहे?
व्यवहार जवळपास तरी 7-8 महिन्यापासून होत नाही आहे.
पहा सर, पोषण आहार मिळण्या विद्यार्थ्याचा अधिकार आहे, पण हा पोषण आहार आपल्या शाळेमध्ये मागील डिसेंबर महिन्यामध्येही 20 दिवस जवळपास मिळाला नाही आणि आता गेल्या महिन्यापासून म्हणजे गेल्या महिन्याच्या 16 तारखेपासून हा पोषण आहार बंद आहे. आणि दूध जे केळी शासनाकडून जो मिळत आहेत बाकीच्या शाळेत ते आपल्या इथे अजूनपर्यंत मिळालीच नाही.
यामुळे विद्यार्थ्यांची संख्या कमी होत आहे शाळेमध्ये येण्याची?
फारच कमी आहे आता. आपल्या इथं बाहेरगावून पोरं येतात काही आणि दिवसभर ते भुकेने एकदम व्याकुळ होतात. त्यांची परिस्थिती आपल्याला पाहून होत नाही, त्यामुळे ते काही पोरं तर येणंच बंद झाले.